जय भवानी जय शिवरायचा गजर, जयसिंगपुरात शिवबसव जयंती उत्साहात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू महात्मा बसवेश्वर जयंती शुक्रवारी जयसिंगपुरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जय जयकाराने वातावरण शिवबसवमय झाले होते. जयंतीचा उत्साह ओसंडून वाहत होता. पारंपरिक वाद्यांचा गजर, जय भवानी जय शिवरायच्या घोषणा आणि शहरात लावलेल्या भगव्या झेंड्यांनी शहरातील वातावरण शिवमय झाले होते. गल्लोगल्लीत सर्वच तरुण मंडळांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून साडे अकराच्या सुमारास साजरा करण्यात आलेला जन्मकाळ, त्यानंतर अंगावर शहारे आणणारे पोवाडे यामुळे छत्रपती शिवरायांचा धगधगता इतिहास डोळ्यासमोर उभा राहत होता. तसेच जग जगद्गुरू महात्मा बसवेश्वरांची जयंतीही शहरातील विविध तरुण मंडळे, सामाजिक संस्था, प्रशासकीय कार्यालये आदी प्रमुख ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयसिंगपूरच्या झाशी चौकात झाशी तरुण मंडळाने छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त परिसरात विविध उपक्रम राबवले होते. तसेच तिसऱ्या गल्लीतील तरुण मंडळाने शिवबसव जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी केली. त्याचबरोबर गल्ली नंबर अकरा, अठरा, संभाजीनगर आदी प्रमुख ठिकाणी शिवबसव जन्मकाळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अगदी पहाटेपासून विविध तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विविध गडांवरून शिवज्योत आणली होती. शिवज्योतीच्या आगमनानंतर शिवरायांच्या पुतळ्याला अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. दिवसभर सामाजिक उपक्रम राबवून शिवबसव जयंती साजरी करण्यात आली. यंदा साजऱ्या झालेल्या शिवबसव जयंतीला डॉल्बीसारख्या वाद्यांना फाटा देण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत शिवबसव मिरवणुका चालू होत्या. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.